कुडचडे–काकोडा नगरपालिकेत नवनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून प्रमोद नाईक यांची बिनविरोध निवड झाली. पाचवे नगराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारताच नगरपरिषदेत समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनीही त्यांच्या निवडीचे स्वागत केले आहे. नव्या नगराध्यक्षांकडून विकास कामांना गती मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आमदाराच्यान म्हाका खूब फेथ आहा, विस्वास आहा की म्हाका बरें रायट डिसिजन दाखोवन फुडल्या कामां म्हाका सक्सेस पार पडटलें. कितें सांगता की आमदारान प्रोग्रेस भरपूर केल्ले कडेन आहा आनी तितून डेवलपमेंट असो जाला की तुमी पळयता आसतले की आयज एक कांय चलनाशें ना. आयज रस्त्याचें काम चालू केल्ले कडेन आठवडो मागीर जालो काम चालू मागीर वांगडा आयच्यान गेले चार पांच दीस जाले काम चालू आहा. प्युअर सगळे रस्ते केल्ले कडेन आहा आनी कोणें तेजेर आवाज करचो न्हू. थोडेच आमगेले अशें जे उलोवपाक हुशार आसता, काम करपा फाटीं आसता. म्हाका तेंची वाट दिसना. सांगपाचें इतलें की हांवें जेन्ना फॉर्म भरलें तेन्ना दुसऱ्यान फॉर्म भरनाका आशिल्लें. कित्याक म्हणून अशें कितें म्हाका आसना तेणें वायट दिसूं ना, पूण तेणें हांवें दाखोवन दिलें कितें म्हणटा फ्रेंडशीप कितें म्हणटा.